लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज देशभरात राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा उत्साह आहे. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर काही वेळातच प्रभू श्रीराम त्यांच्या नव्या भव्य दिव्य महालात विराजमान होतील. आज रामलल्लांच्या श्री विग्रहाचा अभिषेक करण्याचा ऐतिहासिक विधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह संत, समाज आणि विशेष लोकांच्या उपस्थितीत होत आहे आणि या सोहळ्याची देशासह विदेशातील भाविक आतुरतेनं वाट पाहत आहेत. नाशिकमध्ये देखील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. नाशिकच्या सुप्रसिद्ध काळाराम मंदिरात आकर्षक अशी द्राक्षांची सजावट करण्यात आलेली आहे. नाशिकमधील सह्याद्री फार्म्सच्या बागेतील ताजी रसाळ रंगीत द्राक्ष येथील श्री काळाराम चरणी अर्पण करण्यात आलेली आहे. यावेळी मंदिरातील गाभाऱ्यात नव्या द्राक्षवणांची आरास आज करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासूनच भाविकांनी प्रभू रामांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं चित्र सध्या दिसत आहे. काळाराम मंदिरात करण्यात आलेली द्राक्षांची ही सजावट राज्यभरातील आलेल्या भाविकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. येणारा हंगाम राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लाभदायी ठरो ही श्रीरामांच्या चरणी प्रार्थना करत ही सजावट करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.